आजचा विषय आपला इतिहास. आपण मागील वेळेस इतिहास शिकत असताना आपण काँग्रेसचे अधिवेशन बघितले होते. काँग्रेसच्या स्थापनेपासून तर लास्टचं अधिवेशन तर 43चं अधिवेशन बघितलं होतं. तर अधिवेशनांमध्ये बरेचसं अधिवेशन, त्याची सुरुवात पहिलं अधिवेशन मुंबईला भरलं होतं 1885 मध्ये. उमेशचंद्र बॅनर्जी हे पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते, बरोबर. त्यानंतर काँग्रेसची स्थापना ही ॲडम ह्यूम यांनी केली होती. हे सर्व आपण बघत आलो. काँग्रेसचे संपूर्ण अधिवेशन आपण समजून घेतले, कोणत्या अधिवेशनात कोणकोणते ठराव मांडले गेले हे सर्व आपण बघितले. ओके. त्यानंतर आपण जहाल गट बघितला आणि मवाळ गट बघितला. जस्ट जहाल गटाचा कालखंड तू सांगतो जस्ट तू, हा काय कालखंड होता जहाल गटाचा?
1985.
हा जहाल गटाचा कालखंड का? बरं रेखा तू सांग, जहाल गटाचा कालखंड काय होता?
नाही नाही, 1885 ते 1905.
असं होतं का? बरं ठीक आहे, तू सांग.
1905 ते 1920.
ओके, तर जहाल गटाचा कालखंड काय होता? 1905 तर 1900,
जहाल का मवाळ? हा हा.
मी तीनदा रिपीट केलं जहाल गटाचा कालखंड, तर 1905 the correct answer. तर जहाल गटाचा कालखंड काय होता? 1905 ते 1920. आणि मवाळ गटाचा काय? 1885 ते 1905. असे हे दोन कालखंडांमध्ये हे दोन गट विभागले गेले होते. त्यानंतर आपण या दोन्ही गटांची सविस्तर चर्चा बघितली, कोणत्या गटामध्ये कोणते व्यक्ती होते. स्पेसिफिकली गणेश तू सांग, जहाल गटामध्ये कोण व्यक्ती तीन महत्वाचे होते? हा ओके, लाल बाल पाल हे त्यांचे नावं झाले, म्हणजे शॉर्ट फॉर्म मध्ये नावं झाले. ओके, तर आता आज आपण बघणार आहोत होम रूल लीग. काय बघणार आहोत? Home rule league. कदाचित तुम्हाला माहित आहेत त्याच्यामधले बऱ्याचशा काही गोष्टी. होम रूल लीग केव्हा सुरू झाली होती भारतामध्ये? 1916 मध्ये झाले होते. तर होम रूल लीग बघत असताना भारतभर दोन व्यक्तींच्या द्वारे ती पसरली गेली. कोणते दोन व्यक्ती होते? एक ॲनी बेझंट आणि दुसरं लोकमान्य टिळक. हे दोन व्यक्तींद्वारे होम रूल लीग ही पूर्ण भारतभर पसरली होती. ॲनी बेझंट, आता यांच्या संदर्भात जर होम रूल लीग सांगायचं गेलं तर ह्या मुळात कुठल्या होत्या? काही पण बरं ठीक आहे, अमेरिका नाही तर कुठल्या होत्या? आयर्लंडच्या होत्या, आयरिशच्या होत्या. ओके, तर ही होम रूलची संकल्पना आहे ही तिथूनच गेली. जेव्हा आयरिश देशावरती ब्रिटिशांचं वसाहती होते किंवा साम्राज्य होते तेव्हा सर्वप्रथम ही होम रूल लीगची संघटना तिथून सुरू झाली. त्याचा अनुभव घेऊन किंवा त्याचा ते घटनेचा अंदाज घेऊन किंवा ते घटना जशी आयरिश देशामध्ये सुरू झाली होम रूल लीग, तर त्यांचा प्रयत्न काय होता, भारतामध्ये पण ब्रिटिशांचं राज्य आहे, भारतामध्ये पण ब्रिटिशांच्या वसाहती आहेत, तर भारतामध्ये पण होम रूल लीग ही सुरू झाली पाहिजे असं कोणाला वाटत होतं? तर ॲनी बेझंट यांना वाटत होतं. तर त्यांची सुरुवात भारतामध्ये असं स्पेसिफिक ठिकाणी झाली. कुठे? सर्वात प्रथम त्यांनी स्थापना कुठे केली होम रूल लीगची? कुठे केली? काही पण कुठे केली? तर मद्रास या ठिकाणी केली, बरोबर. मद्रास नंतर त्यांनी त्यांचे प्रांतवारी रचना वाढवली, कोलकाता, मुंबई या प्रांतात त्यांनी सुरुवात केली. ओके, समजलं आता इथपर्यंत? तर ह्या महत्वाच्या, हसू नका, फक्त इकडे लक्ष द्या आणि एकमेराला भांडू नका, एकमेराकडे बघ ना, इकडं लक्ष द्या, इकडे फोकस करा, आपल्या स्टडीकडे लक्ष द्या. तर कुठे गेली? मद्रासमध्ये सुरुवात केली. मद्रासमध्ये सुरुवात करत असताना त्यांनी मुंबई प्रांतात आणि कोलकाता प्रांतात पोहोचवले. आणि महाराष्ट्रामध्ये कोणी सुरुवात केली? तर लोकमान्य टिळकांनी सुरुवात केली. महाराष्ट्रामध्ये लोकमान्य टिळकांनी पहिली सुरुवात कुठे केली होम रूल मध्ये? कोणतं ठिकाण होतं? कोणतं होतं ठिकाण? नाही, बेळगाव मध्ये सुरुवात केली. फक्त तिचं कार्यालय पहिलं कुठं उभं केलं? मुंबईमध्ये केलं, बरोबर. आता हे सर्व जर गोष्टी बघत असताना आपण आपल्याला अनेकदा कधी कधी प्रश्न, आता ठीक आहे, काही पोलीस भरती करतात, काही MPSC करतात असतील, तर त्यांना अनेक प्रश्न उद्भवले जातात. आता एक लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम महाराष्ट्रामध्ये बेळगाव या ठिकाणी होम रूल लीग सुरू केली आणि बेझंट यांनी कुठे? मद्रास. ओके, मग मद्रास नंतर मुंबई प्रांत, कोलकाता, ह्या दोन व्यक्तींनी या प्रांतांमध्ये सुरुवात केली. ओके. तर महाराष्ट्रामध्ये लोकमान्य टिळकांनी सुरुवात केली असता बेळगाव इथं, तर त्याचं पहिलं कार्यालय कुठं होतं? तर पुणे या ठिकाणी होतं. ठीक आहे, समजलं इथपर्यंत? तर हे होम रूल लीग सुरू करत असताना यांचा काय उद्देश होता माहितीये का? होम रूल लीग सुरू करण्याचा उद्देश काय होता? होम रूल लीग काय पर्पज होता? का बरं सुरू केली? काय होतं होम रूल लीगचा अर्थ काय मला सांगा बरं 2 मिनिटं. Home rule. Okay, बरोबर. अजून? आणखी तू नाही माहिती का तू? ओके, ठीक आहे, लक्षात घ्या. आता काय आहे सांगितलं का स्वराज्य, भाषावार प्रांत रचना आणि शिक्षण. होम रूल लीग म्हणजे काय? स्वराज्य. आमच्या राज्यात किंवा आमच्या प्रांतात आमचंच स्वराज्य असलं पाहिजे, बरोबर? इतरांचं नसलं पाहिजे, म्हणजे इतरांचे रूल नसले पाहिजे, आमचेच रूल असले पाहिजे, बरोबर? आणि त्याला म्हणतात स्वराज्य. आणि भाषावार प्रांत रचना एक उद्देश होतं का भाषावार प्रांत रचना करावी. आधी जी रचना होती ही रचना, प्रांतांची रचना कशी होती त्यांच्या काळात, इंग्रजांच्या काळात 4-5 प्रांतांमध्ये रचना होती, बरोबर? मुंबईचा प्रांत, मुंबईच्या प्रांतांमध्ये भाषा किती होते माहिती का तुम्हाला? किती राज्य होते मुंबई प्रांतामध्ये? 3 राज्य होते. म्हणजे एक बेसिकली आता जे राज्य केले ते राज्य होते, बरोबर? गोवा झाला, डबल गुजरात झाला, महाराष्ट्र झाला, हा मुंबई प्रांत झाला. संयुक्त प्रांतामध्ये कोणकोणते राज्य होते माहिती का तुम्हाला? संयुक्त प्रांत, संयुक्त प्रांत म्हणजे हा सांग. हा, उत्तर भारतातले जे विशिष्ट राज्य होते ते म्हणजे कोणते? उत्तराखंड, उत्तर प्रदेश, जे पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर, हे सगळे संयुक्त प्रांत आला. आणि बंगाल प्रांतामध्ये कोणते होते मग? आसाम, बिहार, नागालँड, मिझोराम, त्रिपुरा हे जे आहेत ना हे बंगाल प्रांतात आले. आसाम प्रांतात म्हणजे आसाम त्याच्या साईडला आहे ना, तर म्हणजे बिहार आणि त्या झारखंड हे बंगाल प्रांतात आले आणि त्याच्यानंतर तिकडे आसाम प्रांतात हे मणिपूर, नागालँड हे आले. ओके, इथपर्यंत हे प्रांत, त्यांचं म्हणणं काय होतं, भाषावर प्रांत रचना झाली पाहिजे आणि एक महत्वाचं म्हणजे शिक्षण भेटलं पाहिजे, म्हणजे जे भारतातील शिक्षण आहे ते शिक्षण चालू पाहिजे. हे बेसिकली 2-3 महत्वाचे उद्देश होम रूल लीगचे होते. ठीक आहे, इथपर्यंत समजलं?
आता ॲनी बेझंट यांचं काय सांगितलं गेलंय, आता थोडक्यात त्यांची माहिती पाहू किंवा होम रूल लीग त्यांचा संदर्भ काय येतोय, होम रूल लीग मध्ये त्यांचं काय असं विशिष्ट कार्य आहे का ते आपण समजून घेतलं पाहिजे. आता ॲनी बेझंट शिकत असताना त्यांचं कार्यक्षेत्र आपण इतक्यात सांगितलं, कुठं मद्रास, मुंबई आणि कोलकाता या ठिकाणी होम रूल लीग याचं कार्य चालू होतं. आता त्यांनी काय केलं का त्यांनी दोन वृत्तपत्र सुरू केले, माहिती आहे का तुम्हाला त्यांचे दोन वृत्तपत्र? त्या वृत्तपत्रातून ही होम रूल लीगची माहिती ते पसरवत असत. कोणते वृत्तपत्र होते? आळस देऊ नका. आपण आधी पण मी तुम्हाला सांगितले होते, दोन वृत्तपत्र सुरू केले होते. आपण ॲनी बेझंट शिकत असताना त्यावेळेस पण मी सांगितलं होतं का ॲनी बेझंट यांनी दोन वृत्तपत्र सुरू केलं होतं. एक न्यू इंडिया आणि दुसरं नाही का माहिती? बरं ठीक. तर या वृत्तपत्रातून काय केलं जायचं, होम रूल लीगची जी संकल्पना आहे ती मांडली जायची, लोकांपर्यंत पोहोचवली जायची. ठीक आहे. त्याच्यानंतर 1970 पर्यंत म्हणजे 17 पर्यंत, म्हणजे 1916 मध्ये जेव्हा होम रूल लीगची सुरुवात झाली तर 1917 पर्यंत या होम रूल लीगचे सभासद किती होते तर 7000 होते. आणि महाराष्ट्रात लोकमान्य टिळकांचे सभासद किती होते तर फक्त 70 होते. म्हणजे ॲनी बेझंटचं जे कार्य होतं होम रूल लीग संदर्भात ते पूर्ण भारताभर पसरलं होतं, उत्तर भारतापासून दक्षिण भारतापर्यंत आणि मुंबईच्या पण काही भागात पसरलं होतं. पण महाराष्ट्रामध्ये जे होम रूल लीग टिळकांनी सुरू केली होती तिचं कार्य जितकं पाहिजे तितकं दूर पसरलेलं नव्हतं. तर ठीक आहे, या दोन तीन महत्वाच्या गोष्टी होते. का उद्देश आपण इतक्यात सांगितला, काय सांगितलं गेलं का स्वराज्य प्रांतावर भाषा रचना असली पाहिजे आणि शिक्षण भेटलं पाहिजे, हा होम रूल लीगचा उद्देश होता. आणि हे उद्देश किंवा ही माहिती कोणत्या वृत्तपत्रातून पोहोचवली गेली तर ॲनी बेझंट यांच्या या न्यू इंडिया वृत्तपत्रातून पोहोचवली गेली. आता पुस्तक आहे, आता ॲनी बेझंट यांनी तर होम रूल लीग सुरू केले होते, पण हे Home Rule League हे काय भारतभर पसरवण्यासाठी त्याला महत्वाचे कार्यकर्ते लागत होते ना, बरोबर की नाही? मग त्यांच्यामध्ये कोण कोण होते, कदाचित प्रश्न पण येईल का ॲनी बेझंट यांच्या होम रूल महत्वाचे व्यक्ती कोण कोण होते?
कॉल कट केला तर परत करत राहत नाही. सांगून द्या ना ते चालू.
गणेश कनेक्ट कसं होईल? ऑटोमॅटिक होईल ना? तर आता एक लक्षात घ्या, थोडं डिस्टर्ब झालं होतं. तर आता होम रूल लीग तर चालू केली आणि बेझंट यांनी, पर हे भारताभर पसरवायचे होते त्यांना, बरोबर? भारतभर पसर. मग होम रूल लीग मध्ये आणि बेझंट यांच्या होम रूल लीग मध्ये कोण होतं? आता कोण होते कार्यकर्ते का ज्यांनी भारताभर पसरले गेले? कोण होते मग? एक मोतीलाल नेहरू. मोतीलाल नेहरू कोण आहेत माहिती आहेत ना? कोण आहेत माहित आहेत का मोतीलाल नेहरू कोण आहे? खरं? बरं ठीक आहे. अजून जवाहरलाल नेहरू. जवाहरलाल नेहरू भारताचे कोण होते? त्यांनी घटनेमध्ये काय मांडलं होतं? भारतीय राज्यघटनेमध्ये काय? शांतता. काय? तर उद्दिष्टांचा ठराव मांडला होता. जर तुम्हाला जर जर प्रश्न जर आला उद्दिष्टांचा, भारतीय राज्यघटनेत उद्दिष्टांचा ठराव कोणी मांडला तर कोणी मांडलं तर जवाहरलाल नेहरू यांनी मांडला होता. त्याच्यानंतर चिरंतन दास. चालेल
ते त्यांनी सांगितलं रोटेट करा.
मिनिटं चालू आहेत ना? ठीक आहे. तर मोतीलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू आणि चिरंतन दास हे होते. त्याच्यानंतर मदन मोहन मालवीय. मदन मोहन मालवीय कोण होते माहिती आहे ना? कोण होते मदन मोहन मालवीय? मालवीय हे पण आणि बेझंट यांच्या होम रूल लीग मध्ये होते. हे कोण होते? तर जो RSS म्हणजे काय, राष्ट्रीय सेवक संघ ज्यांनी स्थापन केला होता ना, त्यांचे अध्यक्ष होते. तर हे मदन मोहन मालवीय पण होते. त्याच्यानंतर तेज बहादूर सप्रू आणि लाला लजपत राय हे पण कोणाच्या होम रूल लीग मध्ये होते? तर आणि बेझंट यांच्या होम रूल लीग मध्ये होते. आता हे महत्वाचे व्यक्ती झाले की जे आणि बेझंट यांच्या होम रूल लीग मध्ये होते. ठीक आहे, समजला? तुला समजलं का? ठीक आहे. कसं आता ही कोणाची लीग संघटना झाली? तर आणि बेझंट यांची संघटना झाली. त्यांमध्ये हे इतके सर्व कार्यकर्ते होते.
दिसत नाही इकडे, दिसत नाही असं. आता काय करायचं रे गणेश?
जाऊ का बघा? त्यांनी सांगितलंय जर काय झालं तर बोल.
हा ना, हा ना, जा ना, हा ना, मग जा ना.
खरंच?
खरंच सांगतोय सर. आपलं लेक्चर चालू करून द्या मिनिटं पुढे. येतोय का आवाज? लागले सर. हे दिसत आहे का ना? ठीक आहे, आपण आपला उद्देश पूर्ण करूया, बाकी काय आता, बरोबर का नाही? तर लक्षात घ्या, इकडं महाजनचं पुस्तक ठेवून द्या. तर हे महत्वाच्या संघटना किंवा हे महत्वाचे दोन व्यक्ती होते का ज्यांच्यामुळे होम रूल लीग भारतभर पसरली. ओके, समजलं? आता त्याच्यानंतर एक लक्षात घ्या का अधिवेशनाच्या टायमात या दोन व्यक्तींची काय महत्वाची गरज पडली किंवा हे होम रूल लीगचं असताना काय झालं? एक लखनौ करार म्हणून तुम्हाला आठवतंय का? लखनौ करार, लखनौ करार कोणासोबत झालता, कोणा बरोबर झालता माहितीये का?
हा कोणामध्ये झालता लखनौ करार? कोणाबरोबर झालता माहिती का तुला? तुला नाही. हा कोणामध्ये झालता? तर हा काँग्रेस व मुस्लिम लीग मध्ये झालता. कोणामध्ये झालता? मुस्लिम लीग यांच्यामध्ये हा करार झाला. आणि हा करार झाला असताना या करारामध्ये काय, पहिल्यांदा असं घडलं की जे जहालमतवादी होते व्यक्ती आणि जे मवाळ गटवादी होते ते काय एकत्र आले, हे कराराने एकत्र आले. ओके, इथपर्यंत समजलं. हा करार कोणात झाला होता? तर काँग्रेस आणि मुस्लिम लीग मध्ये झाला. कारण की लखनौ या ठिकाणी काय भरलं होतं? काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं. आणि या अधिवेशनामध्ये, या अधिवेशनात कोण होते? तर जहालमतवादी, म्हणजे जहालमतवादी पण लोक होते आणि मवाळ मतवादी. मग याच करारामध्ये कोण पण होते? तर लोकमान्य टिळक हे सुद्धा होते. समजलं? आणि नंतर ह्याच्यात दोन राजकीय मागण्या मान्य केल्या. हे लखनौ करारामध्ये काय मुस्लिमांद्वारे दोन राजकीय मागण्या मान्य केल्या. राजकीय मागण्या, राजकीय मागण्या मान्य केल्या काय? तर पहिली होती जी विधिमंडळातील मुस्लिमांचे प्रतिनिधित्व. काय होतं? विधिमंडळातील थांबू का? आलं तर दोन तीन गमे सर नावाचं नाही.